तर मित्रांनो नमस्कार, माझं नाव वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं परत स्वागत आहे आपल्या Mystery Talks या चॅनलवर. तर आज आपल्याबरोबर वडगाव मावळातले सबस्क्रायबर आहेत, ते आलेले आहेत. नमस्कार सर, काय आपलं नाव?
नमस्कार, मनोज शिर्के. साधारणपणे मी जे गोष्ट आता म्हणजे घटना सांगणार आहे ही घटना साधारण दोन हजार वीसमधली आहे. म्हणजे जस्ट कोरोना ज्यावेळेस चालू झाला त्याच्या एक महिनाभर अगोदरची गोष्ट आहे. तर माझ्या घरामध्ये लग्न होतं, माझ्या मेहुणीचं लग्न होतं आणि लग्न मी अरेंज केलं होतं की माझ्या ऑफिसमधल्या एका मित्राबरोबरच अरेंज मॅरेज त्यांचं करून दिलं होतं. बेसिकली मुलाची पार्टी होती सांगलीकडनं आणि आमची मेवणी, आमची सासरवाडी हे मुंबईचे राहणार आहे आणि आम्ही मिडललाच राहतो वडगाव मावळला. तर लग्नाची वगैरे अरेंजमेंट झाली, तारीख ठरली लग्नाची, साधारण मार्चच्या पहिल्या वीकची तारीख आम्ही ठरवली.
लॉकडाऊनच्या
हां, लॉकडाऊन त्याच्यानंतर एक पंधरा वीस दिवसात पडलं पुढे. आणि असं झालं की लग्नाची तारीख आम्ही ठरवली, लग्नाचं ठिकाण ठरवलं. ठिकाण आम्ही ठरवलं रायगडमधलं, म्हणजे बल्लाळेश्वर पाली आहे रायगडमध्ये, तिथून एक वीस किलोमीटर अंतरावरती एक ठिकाण ठरवलं, म्हणजे एक फार्म हाऊस होतं तिथे. आणि त्या फार्म हाऊसच्या बऱ्याचशा ॲडव्हर्टाईज इव्हेंट्स तिथले आम्ही मी नेटवरती सर्च केलं होतं. ते फार्म हाऊस पण मला खूप आवडलं. तसं माझ्या घरच्यांनाही दाखवलं, तिथले इव्हेंट्स कसे ऑर्गनाईज होतात तेही दाखवलं आणि मुलाकडच्यांनी पण ते ॲग्री केलं. आणि जास्त नाही, म्हणजे मुलाकडची एक पंधरा लोकं, आमच्या मुंबईची एक पंधरा वीस लोकं आणि आम्ही घरातलेच, एवढेच आम्ही त्या साधारणपणे एक पस्तीस चाळीस लोकं होऊ एवढ्या हिशोबात आम्ही गेलो. तारीख ठरली तीन मार्च लग्नाची, तीन मार्च दोन हजार वीस. त्याच्या दोन दिवस अगोदर ती सांगलीची जी मुलाकडची पार्टी आहे ती पुण्यामध्ये आली. मुंबईची लोकं माझ्याकडे आली मध्ये सेंटरला, माझ्याकडे राहिले सगळे. आणि मग आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी एक अकरा बाराच्या दरम्यान घरातून एक तीन चार गाड्या आमच्या निघाल्या लग्नाच्या स्थळी जायला. तर जाता जाता मग लोणावळ्यामध्ये मध्ये आम्ही थांबलो. लोणावळ्यात चहा नाश्ता वगैरे झाला, कारण सकाळी एवढी घरात बरीच लोकं असल्यामुळं घरामध्ये ते चहा नाश्ता करणं पॉसिबल नव्हतं. तर आपण म्हटलं एखाद्या हॉटेलमध्ये स्नॅक्स वगैरे, मग कोणाला मिसळ खायची, पावभाजी खायची, काहीतरी खाऊन मग निघेल आणि मग आपण पुढे जाऊ. मग त्या पद्धतीने साधारण एक दोन तीन वाजायच्या दरम्यान आम्ही लोणावळा आम्ही क्रॉस केला. एक चारच्या टायमापर्यंत आम्ही पालीमध्ये पोचलो.
पाले म्हणजे आपलं कराडचं बल्लाळेश्वर.
नाही, बल्लाळेश्वर पाली, हां, अष्टविनायक रायगडमध्ये, कारण रायगडमध्ये तिथूनच पुढं लग्न ठरवलं होतं ना.
ओके.
तर पालीचं पालीमध्ये गेलो, बल्लाळेश्वराचं दर्शन घेतलं. मनातल्या मनात बोललो की आता उद्या विवाह कार्य आहे, तर त्यानिमित्ताने तुमचा शुभाशीर्वाद आमच्या सर्वांबरोबर असून द्या, वधूवरास तुम्ही सुद्धा येऊन शुभाशीर्वाद द्यावा असं देवाजवळ आम्ही प्रार्थना केली. आणि मग पुढच्या प्रवासाला गेलो, कारण तिथून हार्डली एक वीस किलोमीटर अंतरावरतीच ते फार्म हाऊस होतं आणि फार्म हाऊसच्या मागे पूर्ण सह्याद्रीचा पट्टा होता, सह्याद्री पर्वतरांगेचा. आणि मग तिथे गेलो. मग तिथे माझ्या मित्रांनीच म्हणजे गावाकडचे, माझं गाव तिथून एक पाच सहा किलोमीटरवरतीच आहे, तर मग माझ्या मित्रांनी तिथं पहिले जाऊन ती अरेंजमेंट वगैरे केली होती लग्नाची वगैरे सगळी, कारण आम्ही अगो अगोदरच त्या पद्धतीचं तसं प्लॅनिंग केलं होतं. तर मग गेलो, मग हळद वगैरे आमच्या कोकणामध्ये जरा जोरात असते, त्या पद्धतीचे सगळं नियोजन केलं होतं. आणि मग हळदीचा प्रोग्राम चालू झाला संध्याकाळी एक सहा नंतर, धिंगाणाच सगळा असतो, म्हणजे अगदी मटन चिकन पार्ट्या, ड्रिंक्स, जे ड्रिंक्स घेणार आहेत ते ड्रिंक्स घेत होते, जे व्हेजिटेरियन होते त्यांचं व्हेजचं नियोजन केलं होतं. अशा पद्धतीने आम्ही सगळं ते आमचा कार्यक्रम तो चालू होता पुढे पुढे. आणि ज्यावेळेस आम्ही फार्म हाऊसमध्ये गेलो, साधारणतः एक चारच्या टायमाची गोष्ट असेल, तर फार्म हाऊसमध्ये एक मोठा हॉल होता. हॉल सोडून किचन, किचनच्या उजव्या हाताला एक बेडरूम होती, ए सी बेडरूम होती. तिथूनच बाहेरूनच तिथून जिन्यातून वरती दोन बेडरूम होत्या. दोन बेडरूम होत्या, पण दोन बेडरूमला वरती ए सी नव्हता दिलेला त्यांनी, जस्ट फॅन होते, टेबल फॅन्स होते. तर ज्यांनी त्यांनी आपापल्या रूम्स घेतल्या आणि सिलेक्ट करून ते ज्यांनी त्यांनी आपल्या रूममध्ये सामान ठेवलं त्यांचं, मग हा प्रोग्राम पुढे चालू होता. रात्रीचा हा सगळा हळदीचा प्रोग्राम वगैरे अगदी एक दीडपर्यंत, एक दीडच्या आत आसपासच उरकला आमचा सगळं. कोण काय रोकटोक नाही, कोणाचं टेन्शन नव्हतं, आजूबाजूला चिटपाखरूही नव्हतं त्या फार्म हाऊसच्या. घरं दिसत होती, परंतु पाच सहा किलोमीटर लांब वस्ती एक दिसत होती तिथून. लाईट फार्म हाऊस पुरताच मार्ग देत होती, फार्म हाऊसच्या बाहेर लाईटच नाही, पूर्ण जंगल एरिया होता, पूर्ण काळोख होता. परंतु तशी काय आम्हाला भीती वगैरे वाटली नाही तिथे त्या टायमाला. आणि रात्री मग जो तो जेवण ड्रिंक्स वगैरे करून जो तो म्हटला आता आपण झोपायला जाऊ, सकाळी बाराच्या टायमात लग्न होतं. तर माझा मित्र, मित्राची फॅमिली, माझी सासूरवाडीकडची, ते आम आमची आमचं एक बेडरूम ठरवलं होतं. मित्राच्या घरच्यांनी दोन बेडरूम सिलेक्ट केले होते वरचे. तर ते जसे वरती गेले तसं जस्ट उन्हाळा चालू झाला होता मार्चमध्ये. कोकणामध्ये ह्युमिडिटी जास्त असते, गरमी जास्त होते, म्हणजे घाट घाटावरपेक्षा तिकडे गरमी जास्त होते. तर फॅन चालू केले आणि पाच मिनिटात फॅन दोन्ही बंद झाले, दोन्ही बेडरूमचे.
लाईट गेली.
लाईट नाही गेली, फॅन बंद झाले, करकर आवाज आला आणि फॅन बंद झाले.
जुने वगैरे होते का?
फार्म हाऊस तर नवीन होतं, तर आम्ही बघितलं तर फॅन वगैरे तर नवीनच होते तसे, दीड दोन वर्ष झाले. आता दीड दोन वर्षात कुठला फॅन बंद पडेल, काहीतरी बाबा पाणी वगैरे गेलं, टेक्निकल काही गाळालं वरतून, कॉईल गेली तरच बंद पडणार आहे जनरली. तर तसाही काय भाग नव्हता. पण ॲट ए टाईम दोन्ही बेडरूमचे बंद झाले फॅन. दोन्ही बेडरूमचे बंद झाले तर मग त्यांना गरमी व्हायला लागली, उकडायला लागलं. तर मग त्यांनी खाली येऊन मला सांगितलं, अरे मनोज ते वरचे दोन्ही फॅन बंद झालेत, तर काय करता येईल? बोललो, आता एवढ्या रात्रीचं काय करता येईल? तर मग मी जस्ट बाहेर गेलो आणि तो माझा मित्र होता, त्याला मी सांगितलं बाबा ते दोन्ही फॅन तर बंद आहेत बोललो, मग कसं काय करायचं? तो म्हटलं, त्यांनी जस्ट चेक केलं, तो बोलला काय चालू वगैरे काय होत नाही आहे, असं करूया का आपण, जस्ट फार्म हाऊसच्या बाहेर एक छोटं शेत होतं, झाडं वगैरे लावलेली, त्याच्या पलीकडे कॅन्टीन एरिया केला होता, जे लोकांना जेवायला वगैरे किंवा कुणी काय ऑर्डर दिली तिथे जाऊन जेवायला वगैरे, असं हॉटेल टाईप आणि कॅन्टीन एरिया त्यांचा होता. आणि तिथून पुढे एक शेत परत मोकळं होतं, त्याच्या पलीकडे कॉटेजेस त्यांनी केले होते. तर मग ते बोलले की त्या कॉटेजेसमध्ये तुम्हाला दोन रूम देऊ का मी, कॉटेजेस खालीच आहेत आणि विशेष म्हणजे कॉटेजेसमध्ये म्हटलं ए सी पण आहे. मग हे लगेच ॲग्री झाले, बोलले ठीक आहे मग आपण कॉटेजेसमध्ये जाऊ, इथं उकडून रात्र काढण्यापेक्षा कॉटेजेसमध्ये जाऊ. तर तसं झालं आणि मग ते त्या दोन फॅमिली होत्या त्या त्या कॉटेजमध्ये गेल्या रात्रीचं. त्यांनी मी पण गेलतो, मी बघून आलो, ए सी वी सी चालू, मग मी आलो आपलं त्याच्याबरोबर. तो रात्रीचं एक दीड वाजता गेला निघून घरी त्याच्या. फार्म हाऊस म्हणजे लॉक, म्हणजे आता आमच्या तीन फॅमिलीशिवाय त्या फार्म हाऊसमध्ये दुसरं कोणच नाही. आणि मेन फार्म हाऊसचा जो बंगलो होता त्या बंगलोमध्ये मी, माझी वाईफ, माझा मुलगा नऊ वर्षाचा, माझा पेट, माझा डॉग माझ्याबरोबर होता आणि माझे सासू सासरे, असं आम्ही एका मोठ्या बेडरूममध्ये खालच्या आम्ही झोपलो. मग झोपलो, एक तासभर गेला असेल, झोप लागली आम्हाला. मला तर लगेच लागली, कारण मी दोन तीन दिवस खूप धावपळीमध्ये होतो, झोप सगळ्यांनाच लागली आणि सगळेच दमले होते. आणि ए सी माझ्या रूमचा चालू होता, ए सी चालू होता. आणि मग नंतर मग ज्यांनी ज्यांनी आपले आपले मोबाईल वगैरे काही चार्जिंगला लावले असतील त्यांनी झोपले. आणि एक तास दीड तासाचा पिरियड गेला असेल. त्याच्यानंतर मला जाग आली. मला सारखा एक प्रकारचा आवाज यायला लागला, मला जाग आली त्या आवाजाने. असं कुणी, मला पहिलं काय वाटलं की कुणी दरवाजा ठोकला का काय, म्हणून मी म्हटलं याला उठूया, कोण आले काय माहीत नाही. तर मग जसं उठलो तसा.